अंबरनाथमध्ये भीषण अपघातात 4 जणांचा मृत्यू. सेनेच्या उमेदवार किरण चौबे थोडक्यात बचावल्या. भरधाव चारचाकीची दुचाकींना धडक, घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या उड्डाणपुलावर शुक्रवारी सायंकाळी भीषण अपघात घडलाय. या अपघातामध्ये शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे थोडक्यात बचावल्यात. हुतात्मा चौकातून मटका चौकाकडे येणाऱ्या MH 05 EQ 3655 भरधाव चारचाकीनं विरुद्ध दिशेला जात समोरून येणाऱ्या 3 दुचाकी स्वारांना उडवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा अपघात इतका भीषण होता की चारचाकीनं दुचाकीला धडक देताच एक दुचाकीस्वार थेट उड्डाणपुलावरून खाली फेकला गेला, तर इतर 2 दुचाकींना देखील जोरदार धडक दिली आहे. धक्कादायक बाब म्हणजे शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार किरण चौबे या बुवापाडा इथं चौक सभेसाठी जात असताना त्यांच्या चारचाकीचा भीषण अपघात घडला. दैव बलवत्तर म्हणून त्या थोडक्यात बचावल्या असून त्यांना देखील मुकामार लागल्याची माहिती समोर येते. या अपघातामध्ये चारचाकी चालकांसह 3 जणांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.